बाबा, तुम ढाई के अंडे डाल रहे हो?
मला आपण दही.
बाबा, ढाई के अंडे.
हम्म.
हात खराब.
चटणी पण घेतो मी. चटणी तुमची तिखट आहे, तुम्हीच घ्या चटणी.
किती घ्यायची? नुसती घ्यायची पण.
चटणी एक कसला आहे चमचा?
पळी.
चमचा मोठा आहे का डब्बा मोठा आहे, बारका आहे? काय दोन तीन डब्बा हे काय म्हणा, त्यामुळे बोंबलले, बाकी काय नाही.
हा, काय करायलायसा?
काय आज व्हेज बिर्याणी करायचा प्लॅन चालू आहे.
बर.
बघूया जमतंय का.
काय केली तयारी मग?
आता तयारी करायची. ये, जळून घेऊन ये.
चला, जळण घेऊन येऊ आता. चल.
किती मिळते रे? काय अडचण नाही, किती मिळते लोकलमध्ये पण. किती मिळते काय अशोक? किती मिळते की दुकानामध्ये?
कुठं आहे शॉप इथं?
काय तर पलीकडनं घेऊ.
आता आपण ते शेवट गेलो का, म्हाताऱ्याला विचारलं बघा.
हा, इथे मिळते.
तिथं दुकान, तिथं दुकान आहे.
ए, भाजत ठेवू
त्यात काय पडलं रे?
रानात असल्यावर काय पडलं आणि काय घडलं?
कोबीज आहे.
काय जायचं ह्यो केलाय तिकीट.
अगं तिकडे पैसे पाठवला लागलं, कुठं माहिती आहे काय बस.
तिला कळत नाही. मी बसलोय त्याचं काढू नका.
नाही, नुसतं हे काटताय त्याचं काट.
अरे पिटी, अरे
हा.
टोमॅटो टोमॅटो कधी काढायचे?
असं काय अडचण आहे?
सासरी एक नंबर पार्टी आहे म्हणाय.
खराब नका करू मॅडम.
काढा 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 पिल्लू बेटा.
खा खा.
खाऊ दे, खाऊ दे. कसं काय ते बघ.
खा नाही खाणार खात नाही.
धुवून दे, धुवून दे, धुवून दे, धुवून दे दे खरं
हे नाही खात ती.
दोन काय संबंध आहे?
धुवून दे.
खाण्यासारखं काहीतरी ऍपल वगैरे आणायला पाहिजे.
आता म्हटलं तर काय तर घेऊया.
2 मिनिट.
दोन लागली जा.
कुणाला दोन लागली?
पोरगीला.
पुरगीला.
टोमॅटो कापू का? इकडं ना.
आ, काय करताय सा?
आज भाई, आज बायको म्हटली माझ्या हाताने तिला खायचं आहे व्हेज बिर्याणी.
हम्म.
म्हटलं करूया बेत मग. आज घेतलंय मग मोरे भाऊला. बघूया काय होतंय.
आता हे काय टाकलं शिजायला सा?
आता होय, आता बघू शकताय, फक्त पाणी आहे.
पाणी आहे का?
हा, पाणी आहे.
बर, ठीक आहे, आता नका उघडू.
ए, तिला ते हिला दे मोबाईल माझा.
तर आपण बघू शकताय प्रेक्षक हो, हे बघा कसे आहेत नारळाची झाडं.
घर दाखवू नकोस तिकडचं.
हे सतीशचं घर बघा.
मुलांनो, काय करताय?
दातानं फोड ग, नाही येणार त्यांना. हळू फोडा लावून दे.
दे इकडं, मी फोडतो, द्या इकडं. नाही बघत खराब.
हिला बाहेर आल्यावर. ए वहिनी, हो त्याच्यात जरा हे आहे.
गाथा. काय करते गाथा?
जावा आता, कापून झाल्या बोलावते, जावा तिला घेऊन जावा तिकडे जरा.
पाणी उकळलं.
बसा, माझा ढुंगी बसून बसून.
कांदा, आलं लसूण पेस्ट, मिरची, टोमॅटो, कढीपत्ता आणि हा खडा मसाला.
हलवला. दालचिनी पूर्ण टाकू नका काय, दालचिनी पण दोनच टाका पूर्ण.
आणि हे मॅरिनेटेड पनीर. तर तेल
करून
क्या?
आपण आता तेल टाकून, आता टाकतोय आपण तेल.
हला जरा बस.
माझा हात लय आधीच तेलाला.
चालतं काय नाही.
हिनच बायकूनच केलं, आमच्या बायकूनच केलं असं म्हणणार.
हे पाणी का जरा, पाणी का दोन ग्लास घाल अजून, घाल रे घाल, घाल तू हळूच घाल
गाथा चिनो चिनो उसको लेके आओ जाओ.
बस.
आता काय टाकताय?
स्टार फुल, स्टार फुल.
सगळं एकदम टाका ना. हे मोठं वाला काय आहे ते नको ना.
काय पाहिजे की
त्याला वाईज मग हे करायचं.
चिराय पाहिजे होतं.
दगडान फोड.
मला वाटलं यात जिरं बिरं असेल हो.
हे मिरं सांडशील खाली.
मी आहे कुठं? दोन लवंग आहेत तिथे, तोड नाही की.
जिरं मला वाटलं
दगड तोड, तोडतो मी. इथे काय गारगोटी आहे इथे.
टाकू.
हा, काय टाकताय?
खडा मसाला. पाणी घ्या. तेल जास्त पडते. हा ठीक आहे, कांदा टाका हळूच मागव रे.
सांगते.
काय आणलं? तेवढं काम केलंय आम्ही.
हा, मटणागत वास आला.
आता काय मसाला, तेल, आता काय टाकू नका, थांबा एक मिनिट. बेटा, हा तेल तापले करा ना.
तापले ना.
ते पुष्टानं पकडा दादा.
हा, हे आहे म्हणून ठेवलं.
कशानं तरी पकडा. जाओ, उसको लेके आओ अभी.
किसको?
आता हे तेल वर तापले, एक नंबर तापले.
जळण पाहिजे ना अजून?
है बघ, सगळं इकडे आहे. हाय फुल.
ठीक आहे, झाकण टाकल्यावर मग आणू.
नाही, झालं त्याच्यात. अशोक, आता थांब थांब, ते रिकाम झालं की नाही मग कोशिंबीर कर मला.
ड्रोन पाहिजे होता, ड्रोन.
अच्छा, असं आहे होय? मला माहित नाही, बघायला झालं मी. बघ. हे पण एवढं येणार नाही.
हे त्या भेंड्याच.
टाकू का त्यात भेंड्या?
तोंडी लावा.
तुम्ही लावा बाबा, तुम्ही काय बी करा, तुमचं काय नाही.
तू आहेस म्हटलं मला काय मीठ टाकायची गरज नाही.
नाही टाकते.
तुला अंदाज आहे.
काय म्हणलं मी? त्याच्याकडून कर.
काय करायला आहे?
आपण ठेवा दादा झाकण बस.
कुठपर्यंत पोहोचली बिर्याणी?
10 मिनिटात बिर्याणी तयार आहे.
किती?
लागला खाली.
नाही लागणार दादा.
बघा तुम्ही.
नाही लागणार.
नाही लागणार?
नाही लागणार.
काय नाही लागणार?
खाली लागणार नाही बिर्याणी, मी सांगते.
गजवदना.
एक नंबर. टाका पाणी. नाही ते का, हा ते टाका.
आता फक्त
काय करणार बेटा, समय जरा.
गाथा ये.
ठीक आहे, दोन त्या भात राहणार म्हणजे हा दोन जरा.
कोथिंबीर बघा.
काय चालते, काय अडचण नाही. काय अजून?
आपल्याला कोशिंबीरला पण थोडंसं पाहिजे.
बस बस.
बस की मग.
ते तो पण दे सगळं, तो पण दे.